नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणि PM किसान सन्मान निधी योजना याविषयी चर्चा करणार आहे. कारण की मित्रांनो, आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा तिसरा हप्ता आता शेतकऱ्यांना एकत्र मिळणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे 4000 आणि केंद्र सरकारचे PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 असे 6000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ या जिल्ह्यामध्ये 28 फेब्रुवारी 2024ला जो 16वा हप्ता आहे PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, महाराष्ट्रातील जेही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे डायरेक्ट 4000 असे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर अशा प्रकारचा हा नवीन Gr असून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता शेतकऱ्यांना 1792 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजनेचा ऑगस्ट आणि नोव्हेंबर लाभार्थ्यांना 1792 कोटी इतका हा निधी जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारचा हा 2024 नंतरचा हा शासन निर्णय आहे. तर अशा प्रकारे 23 फेब्रुवारी 2024 म्हणजेच कालचा हा शासन Gr मित्रांनो अशा प्रकारे राज्य सरकारने निर्गमित केला असून राज्य सरकारचे 4000 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा केल्या जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे PM किसान सन्मान निधी योजनेचे म्हणजे केंद्र सरकारचे जे 2000 रुपये होते, हे 2000 रुपयेसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर 28 तारखेला जमा केल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणि PM किसान सन्मान निधी योजना असे 6000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे आणि प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा म्हणून मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा आणि अदर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा व्हिडिओ शेअर करा.